नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्व साधारण दर भेटला आहे सात हजार एकशे सत्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुर नंदुरबार, आवक आले नऊशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आले दोन हजार नऊशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आलेली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली दोन हजार दोनशे सदोतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे अकरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आलेली एकशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार दोनशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली पाचशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.